goa वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांचा सर्वांसमक्ष अपमान करत त्यांना तडकाफडकी निलंबित करण्याचा आदेश देण्याचा विषय गोव्यात सात जूनपासून गाजत आहे. या घटनेनंतर भारतीय वैद्यकीय संघटनेनं आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. तर एका वकिलानं मंत्र्यांच्या विरोधात आगशी police स्थानकात तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये सोशल मीडियावरून मंत्री राणे यांनी माफी मागण्यास नकार दिला आहे. दरम्यान डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांना निलंबित केलं जाणार नाही असं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आठ जून रोजी स्पष्ट केलं आहे. या व्हिडिओतून जाणून घेऊया नेमकं कोण काय बोललं. व्हिडिओच्या सुरुवातीला नेमकी ही घटना कुठून सुरू झाली, त्याचं मूळ काय हे समजून घेऊया. आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांना एक मेसेज आला. हा मेसेज उपचारांसाठी गोमॅकॉत गेलेल्या वृद्ध महिलेच्या जावयानं केला होता. यात तो म्हणतो, माझ्या सत्याहत्तर वर्षांच्या सासूबाई ऑर्थोपेडिक ओपीडीमध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्या एका पायाची नस दबली आहे. त्यासाठी डॉक्टरांनी त्यांना दररोज दहा इंजेक्शन्स घेण्याची सूचना केली. गेल्या बुधवारपासून त्या दररोज ओ पी डी तीनमध्ये हे इंजेक्शन घेत आहेत. काल या ओ पी डी तीनमधील परिचारिकेनं मला सांगितलं की उद्या सार्वजनिक सुट्टी आहे म्हणून कॅज्युअल्टीमध्ये इंजेक्शन घ्या. यासाठी आज माझी पत्नी आणि सासू सकाळी कॅज्युअल्टीमध्ये गेल्या. माझ्या पत्नीनं तिथल्या परिचारिकेला केस पेपर आणि इंजेक्शन स्लिप दाखवली. त्या परिचारिकेनं सी एम ओकडे जाण्यास सांगितलं. सी एम ओनं माझ्या पत्नीशी संवाद साधला. हा कॅज्युअल्टी विभाग आहे, इंजेक्शन देण्यासाठी हा विभाग नाही. फक्त आपत्कालीन परिस्थितीतून आलेल्या रुग्णांवरच इथं उपचार होतात. तुम्ही शहरी आरोग्य केंद्रात जा आणि तिथं इंजेक्शन घ्या असं सी एम ओनं माझ्या पत्नीला सांगितलं. पण त्या दिवशी सुट्टी होती, मग इंजेक्शन कुठं घ्यावं? रुग्ण अतिशय वृद्ध आहे, चालता येत नाही. त्यांना केवळ एक इंजेक्शन द्या अशी विनंती पत्नीनं केली. या घटनेवेळी तिथं कुठलीही इमर्जन्सी नव्हती. दोघे वैद्यकीय कर्मचारी आणि परिचारिका तिथं बसून होत्या. तरीही सी एम ओनं इंजेक्शन देण्यास नकार दिला. शेवटी त्यांना अस्थिरोग विभागामध्ये जाऊन इंजेक्शन घ्यावं लागलं. असा संदेश पीडित रुग्णाच्या नातेवाईकानं मंत्र्यांना पाठवला होता. याच संदेशानंतर सात जूनला आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी अचानक गोमॅकॉत जाऊन कॅज्युअल्टी विभागाला भेट दिली. तिथं सगळ्यांच्या समोर मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांचा पाणउतारा केला. त्यांच्या हाताखाली काम करणारे कर्मचारी आणि परिचारिका यांच्याच समोर त्यांनी तात्काळ निलंबनाचा आदेश जारी करण्याची सूचना केली. याचे जोरदार पडसाद वैद्यकीय क्षेत्रात, राजकारणात आणि सामाजिक स्तरावरून उमटू लागलेत.
भारतीय वैद्यकीय संघटनेनं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांना एक निवेदन सादर करून मंत्र्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
C M O हे एक अत्यंत सन्माननीय, संवेदनशील आणि प्रामाणिक वैद्यकीय अधिकारी पद आहे. कोणत्याही डॉक्टरनं केवळ राजकीय किंवा अतिमहनीय व्यक्तीनं दबाव आणला म्हणून वैद्यकीय नियमांचं उल्लंघन करणं योग्य ठरत नाही. हा सत्तेचा गैरवापर आहे. हा केवळ एका जनतेच्या सेवकाचा अपमान नाही, तर संपूर्ण वैद्यकीय व्यवसायाच्या पवित्रतेला गालबोट लावणारा प्रकार आहे. हा संपूर्ण वैद्यकीय समुदायावर झालेला हल्ला आहे. आरोग्यमंत्र्यांनी संबंधित सी एम ओ आणि उपस्थित वैद्यकीय कर्मचाऱ्यांची सार्वजनिकरित्या जाहीर माफी मागावी. जर पुढील बहात्तर तासांमध्ये कोणतीही कारवाई झाली नाही तर सर्व वैद्यकीय संघटनांकडून देशव्यापी आंदोलन सुरू करण्यात येईल. यामध्ये निदर्शनं, प्रतिकात्मक काळ्या फिती लावून सेवा देणं आणि कायदेशीर मार्गानं कार्यवाही यांचा समावेश असेल, असा इशारा संघटनेनं सरकारला दिला आहे.
दरम्यान या घटनेवर विरोधी पक्षांनी रान उठवले. डॉक्टर कुट्टीकर यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरू असा इशारा विरोधकांनी दिलाय. याच पार्श्वभूमीवर मंत्री राणे यांनी सोशल मीडियावरून एक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यात ते म्हणतात,
केवळ मी तुमचा आरोग्यमंत्री म्हणून नाही, तर एक जबाबदार व्यक्ती आहे. म्हणूनच प्रत्येक नागरिकाला, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना योग्य वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी मी वचनबद्ध आहे. आज सुट्टीच्या दिवशी जी एम सीमधील आपत्कालीन विभागात एका ज्येष्ठ महिलेला इंजेक्शन देण्यास नकार देण्यात आला, असा संदेश मला त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीकडून मिळाला. अधिक दुःखद गोष्ट म्हणजे त्यावेळेस आपत्कालीन विभागात फारशी गर्दी नव्हती, तरीसुद्धा ही साधी सहानुभूती दाखवली गेली नाही. वृद्धांबाबत घडलेली ही गोष्ट मला फारच क्लेशदायक वाटली, म्हणून आरोग्यमंत्री या नात्यानं मी हस्तक्षेप केला. मी मान्य करतो की माझ्या बोलण्याचा सूर अधिक समंजस असायला हवा होता. मी स्वतःवर टीका मान्य करतो. मी माझ्या बोलण्यातील त्रुटीची पूर्ण जबाबदारी स्वीकारतो आणि अशी भाषा पुन्हा वापरणार नाही असं वचन देतो. मात्र मी एका असह्य वृद्ध रुग्णाच्या बाजूनं उभा राहिलो, त्यासाठी माफी मागणार नाही. डॉक्टर हे आपल्या समाजात फार आदरणीय आणि सन्माननीय पद आहे. जी एम सीमधील बहुतांश डॉक्टर अतिशय निष्ठेनं सेवा देतात, पण जेव्हा एखादा अहंकाराने वागतो, जनतेशी असभ्य बोलतो, तेव्हा कारवाई करणं ही माझी जबाबदारी आहे. असं वर्तन दुर्लक्षित केलं तर वृद्धांना वैद्यकीय मदत दिली नाही तरी काही फरक पडत नाही असा संदेश जातो. हे कोणत्याही सरकारी रुग्णालयात खपवून घेतलं जाणार नाही.
जी एम सीविषयी जनतेच्या मनात सातत्यानं रोष दिसून येत असतो. इथले डॉक्टर काळजी घेत नाहीत, नर्सेस ऐकत नाहीत, कुणीही जबाबदारीनं वागत नाही. आम्हाला प्राथमिक उपचारांसाठी वाट बघावी लागते अशा तक्रारी सोशल मीडियावरून केल्या जातात. पण जेव्हा सुधारणा घडवण्यासाठी उपाययोजना केली जाते तेव्हा त्याला पाठिंबा मिळायला हवा. मी जी कृती केली ती एका असहाय्य वृद्ध महिलेसाठी केली आणि मी प्रत्येक अशा रुग्णासाठी आवाज उठवत राहीन, कृती करत राहीन आणि लढा देत राहीन. चला आपण सगळे मिळून अधिक चांगल्या आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न करूया,
अशी प्रतिक्रिया मंत्री राणे यांनी सोशल मीडियावरून व्यक्त केली आहे. दरम्यान पणजीतील वकील सुरेश पालेकर यांनी आगशी police स्थानकात मंत्री विश्वजित राणे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
तुमी आयज सगळ्यांनी पळयलें आसतलें आयज जी एम सी कितें जालें पळय तें आनी तें सगळें व्हायरल जालें की विश्वजीत येता जी एम सीन आनी डायरेक्टली कॅज्युअलिटी डिपार्टमेंटान वता आनी थंयसर तो सी एम ओ खंय आसा काय म्हणून सोदता आनी सी एम ओ जेन्ना आयलो तेन्ना तो C M O start start करता एब्युजीव वर्ड्स यूज करपाक स्टाफा फुडल्यान, मागीर तो लोकां फुडल्यान, नर्सी फुडल्यान, हाज्या फुडल्यान ताका तो ह्युमिलिएशन यूज वर्ड्स करता. तो ताका गेट आवट म्हणटा, गेट लॉस्ट म्हणटा. आनी इनफॅक्ट तुमी जर फूल पळयत जाल्यार it was a drama of about fifteen to twenty minutes. आनी तुमी जाणा आसता casualty department how how important it is, and he has in fact prevented the doctor from discharging their duties in the casualty department. And this is very serious matter because in the casualty department you cannot do that. So therefore, म्हज्या हिसपान तरी आमचो मिनिस्टर विश्वजीत राण्यान इतलें आयज वायट केल्लें आसा, असलें म्हाका दिसता लायफान केन्नाच जावना. He, he has prevented all the staff of the G M C from doing the duty for almost twenty minutes. That too in the casualty where it is most important ward, because तुमी जाणा all emergency patients come there. आनी तो तो डॉक्टराक, त्या रुद्रेशाक म्हणटा, you get out from here, I don't want to see your face, and if you are not going out I will throw you out by through by using securities. म्हाका ताका विचारूंक दिसता ही तुका खंयच्यान पदवी येयल्या, ही तुका मोद खंयसून मारल्या? ही जी एम सी तुज्या बापायचें न्ही. This is not your father's property. You are only a minister therein. ते आमचे स्टाफ आसा इतले, ते डॉक्टर आसा, ते काय बरें काम थंयसर करता, तूं ताका बॅड बॅड वर्ड्स दिता, हें तुका सोबना. आनी ताकाच लागून हांवें ताजो फूल विडियोची हे तेणी फूल विडियोन कितें म्हटल्यार तितलीय वर्डां हांगासर हांवें बरयल्लीं आसा आनी आयज हांवें आगशी police स्टेशन कंप्लेन दिल्ली आसा.
इतक्यात मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आठ जून रोजी एकंदरीत घटनेचा आढावा घेतला. त्यानंतर डॉक्टर कुट्टीकर यांना निलंबित केलं जाणार नाही असं स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.